श्री स्वामी समर्थ. जय महाकाल. कुंभराशीच्या जातकांनो, तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठे आणि निर्णायक 3 दिवस जवळ आले आहेत. या महिन्याच्या अमावस्यातील 3 तारखा या केवळ तारखा नाहीत, तर हे आहेत तुमच्या भविष्याचे प्रवेशद्वार. येणाऱ्या अमावस्येनंतर आकाशातील ग्रह एक अशी गूढ चाल खेळणार आहेत जी तुमच्या नशिबाचा पडदा उघडणार आहे. पुढील 3 दिवसात तुमच्या आयुष्यात 5 अकल्पित घटना घडतील, ज्या तुमच्या आयुष्यात मोठा भूकंप आणू शकतात. कारण आतापर्यंत शनीच्या प्रभावामुळे तुम्ही भोगलेल्या प्रत्येक कठोर शिस्तीचा आणि संघर्षाचा हिशेब चुकता होण्याची वेळ आली आहे. पण या बदलासाठी तुम्हाला मोठे धैर्य ठेवावे लागेल. एकीकडे तुमचा संयम, तुमचे दुःख आणि तुमचा विश्वास या तिघांचा हिशोब करण्याची अंतिम वेळ आली आहे. तुम्ही अनेकदा शांत बसून स्वतःला समजावले की सोडून दे, जाऊ दे, देव पाहत आहे. तुमच्या याच शांततेला, तुमच्या याच तडजोडीच्या वृत्तीला लोकांनी तुमची मोठी कमजोरी मानले. तुमच्यावर हसले, तुम्हाला फसवलं, तुमच्या हक्काची मेहनतीची फळे हिरावून घेतली आणि तुमच्या पाठीवर वार केले. पण आता तो अंधकारमय काळ पूर्णपणे संपणार आहे. मला माहीत आहे, तुम्ही सध्या ज्या मोठ्या दबावात, आरोग्याच्या समस्यांमध्ये आणि मानसिक गोंधळात अडकला आहात, त्यातून बाहेर पडण्याचा कोणताही सोपा मार्ग तुम्हाला दिसत नाही. तुमच्या कामाच्या ठिकाणी जबाबदाऱ्यांचा डोंगर वाढला आहे आणि विरोधक तुमच्या प्रतिमेला धक्का पोहोचवण्याचा पूर्ण प्रयत्न करत आहेत. पण याच निराशाजनक परिस्थितीमध्ये दैवी शक्ती तुमच्यासाठी एक अनपेक्षित संधी घेऊन येणार आहे. ती संधी तुमच्या आर्थिक, प्रेमसंबंधातील किंवा करिअरमधील असू शकते. ही संधी नेमकी कधी येईल आणि चुकीच्या निर्णयामुळे तुम्ही ती गमावणार तर नाही ना, याची भीतीसुद्धा आहे. तुमचे नशीब आता बर्नआउट और ब्रेकथ्रू, निराशा की यश या दुहेरी वळणावर उभे आहे. तुम्ही तुमची ऊर्जा योग्य ठिकाणी वापरल्यास तुम्हाला मोठा धनलाभ मिळणार आहे आणि प्रतिभा ओळखसुद्धा मिळेल. अन्यथा एक छोटी चूकही तुमचा मोठा तोटा करू शकते. पुढील 3 दिवस तुमच्या आर्थिक, कौटुंबिक आणि आरोग्याच्या जीवनाची दशा आणि दिशा पूर्णपणे बदलणार आहेत. या महत्त्वपूर्ण बदलांना सामोरे जाण्यासाठी आणि प्रत्येक संकटावर मात करण्यासाठी शेवटी मी एक प्राचीन सिद्ध उपाय देखील सांगितला आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुमच्यावरील सर्व संकटे दूर होण्यासाठी, तसेच तुम्ही जर महादेवाचे आणि बजरंगबळीचे सच्चे भक्त असाल तर पूर्ण श्रद्धेने, भक्तिभावाने जय महाकाल, जय महाबली, हनुमान कृपा ठेवा, सर्व संकट दूर करा असे कमेंटमध्ये पूर्ण भक्तिभावाने लिहा. मग बघा या 3 दिवसानंतर तुमच्या जीवनात कसे चांगले दिवस येतील. कुंभराशीच्या जातकांसाठी येणाऱ्या अमावास्येनंतर आकाशातील ग्रहांनी एक अत्यंत महत्त्वपूर्ण आणि निर्णायक चक्र सुरू केले आहे. दैवी शक्ती सक्रिय झाल्यामुळे आता तुमच्या जीवनात आराम संपून काम आणि जबाबदारी याला महत्त्व मिळणार आहे. ही शक्ती तुमच्या करिअरच्या दशमात आणि भाग्याच्या भावात काम करू शकते, ज्यामुळे तुमच्या कामाच्या क्षेत्रात वर्कप्लेस प्रचंड वाढ आणि जबाबदाऱ्यांचा मोठा डोंगर समोर येईल. हा काळ तुमच्यासाठी केवळ संघर्षाचा नसेल, तर हे तुमच्यातील खरी क्षमता, टॅलेंट आणि मेहनत सिद्ध करण्याची सर्वोत्तम संधी असेल. या वाढलेल्या कामाच्या दबावाला घाबरू नका, कारण यातूनच तुमच्यासाठी मोठे यश दडलेले आहे.
या बदलांमध्ये त्रिग्रह योगाचा सूर्य, मंगल, बुध आणि शनीचा प्रभाव महत्त्वाचा आहे. या ग्रहीय संमेलनामुळे तुम्हाला तुमच्या कारकिर्दीत 16 नोव्हेंबरनंतर एक मोठी यशस्वी झेप, जंप मिळण्याची शक्यता आहे. या काळात तुमचा आत्मविश्वास वाढेल, परंतु याच वेळी शनी महाराजांची कठोर शिस्त आणि नियंत्रण तुमच्यावर असेल. शनीचा नियम स्पष्ट आहे. जर तुम्ही तुमच्या रोजच्या दिनचर्येत आणि कामाच्या पद्धतीत शिस्त पाळली नाही, तर तुम्हाला अडचणींचा सामना करावा लागेल. त्यामुळे तुम्ही तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करून नियोजनबद्ध, सिस्टमॅटिक आणि तयारीने काम करणे आवश्यक आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमच्यासाठी हा काळ केवळ भौतिक प्रगतीचा नाही, तर तुमच्या आरोग्य आणि रोजच्या सवयी तपासण्याचा आहे. गुरु ज्युपिटर ग्रहाचा प्रभाव तुमच्या आरोग्याच्या भावात असल्याने तो तुम्हाला जुन्या दिनचर्या आणि वाईट सवयी बदलण्यासाठी भाग पाडेल. तुम्ही सहसा मोठ्या चित्रावर लक्ष केंद्रित करता, पण आता तुमचे शरीर आणि दैनंदिन सवयीच तुमच्या यशाचा पाया ठरवतील. त्यामुळे तुमच्या दिनचर्येत बदल करून, विश्रांतीला महत्त्व देऊन आणि आरोग्याच्या समस्यांकडे लक्ष देऊन तुम्ही अमावास्येनंतर सक्रिय झालेल्या दैवी शक्तीला तुमच्या बाजूने वळवू शकता. करिअर आणि व्यवसाय. दैवी शक्ती सक्रिय झाल्यामुळे आणि ग्रहांच्या शुभ प्रभावामुळे नोकरी किंवा सेवा क्षेत्रात कार्यरत असलेल्या कुंभ राशीच्या जातकांसाठी हा काळ अत्यंत महत्त्वाचा सिद्ध होईल. तुमच्या कामाच्या ठिकाणी तुमच्या प्रतिभेला आणि मेहनतीला योग्य मान्यता मिळण्याची पूर्ण शक्यता आहे. तुमचे वरिष्ठ अधिकारी, सिनियर ऑफिशियल्स तुमच्यावर पूर्ण विश्वास दाखवतील आणि तुम्हाला मोठी आव्हानात्मक जबाबदारी देतील. तुमच्या करिअरच्या ग्राफमध्ये लक्षणीय वाढ होईल आणि तुम्हाला तुमच्या कामाचा योग्य मोबदला व सन्मान मिळेल. जे जातक व्यवसाय किंवा व्यापारात आहेत त्यांना मात्र अत्यंत सावधगिरी बाळगणे अनिवार्य आहे. या काळात त्वरित नफा, क्विक प्रॉफिट मिळवण्याच्या मोहात पडून केलेले अल्प कालावधीचे करार किंवा भागीदारीचे व्यवहार तुमच्यासाठी नुकसानीचे कारण ठरू शकतात. कोणतीही मोठी गुंतवणूक करताना किंवा नवीन उत्पादन, प्रोडक्ट बाजारात आणण्यापूर्वी संपूर्ण संशोधन करणे आवश्यक आहे. गोंधळ आणि चुकीच्या निर्णयांची शक्यता जास्त असल्याने मोठी जोखीम घेण्यापासून दूर राहावे. या महत्त्वपूर्ण बदलांच्या काळात यशाची गुरुकिल्ली आहे योग्य मार्गदर्शन आणि अचूक रणनीती. त्रिग्रह योगामुळे तुम्हाला मोठी ऊर्जा मिळत असली तरी त्या ऊर्जेला योग्य दिशा देण्यासाठी अनुभवी व्यक्तींचा किंवा गुरूंचा सल्ला घेणे अत्यंत आवश्यक आहे. तुमच्या क्षेत्रातील यशस्वी व्यक्तींकडून मार्गदर्शन घ्या. कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी त्याच्या सर्व बाजूंनी विचार करून भविष्यातील परिणाम विचारात घेऊनच अंतिम पाऊल उचला. ही रणनीती तुमच्या व्यवसायाला गती देईल आणि करिअरमध्ये नवीन मार्ग खुले करेल. आर्थिक स्थिती आणि संपत्ती व्यवस्थापन. दैवी शक्ती सक्रिय झाल्यामुळे आणि ग्रहांच्या अनुकूल स्थितीमुळे या अमावास्यानंतर कुंभ राशीसाठी मोठ्या प्रमाणात धनलाभाचे प्रबळ योग तयार होत आहेत. हे केवळ उत्पन्न वाढवण्याचे संकेत नाहीत, तर यामुळे तुमची आर्थिक स्थिती लक्षणीयरित्या मजबूत होऊ शकते. जुनी अडकलेली देणी, पेंडिंग पेमेंट्स परत मिळण्याची किंवा अनपेक्षित मार्गाने पैसा येण्याची शक्यता आहे. हे यश तुमच्या मागील मेहनतीचे फळ असेल.
मात्र ही वाढलेली मिळकत टिकवून ठेवण्यासाठी अत्यंत आर्थिक अनुशासन, फायनान्शियल डिसिप्लिन आवश्यक आहे. त्रिग्रह योगामुळे मिळालेल्या उत्साहात अनावश्यक वस्तूंची खरेदी, इम्पल्स बाईंग किंवा दिखाव्यासाठी शो ऑफ मोठा खर्च करणे टाळा. आय आणि खर्चाचे, इन्कम अँड एक्सपेंडिचर, योग्य संतुलन राखणे हे या काळात सर्वात मोठे आव्हान असेल. खर्च अनियंत्रित झाल्यास हा धनलाभ क्षणभंगूर ठरू शकतो, म्हणून प्रत्येक रुपया विचारपूर्वक खर्च करा. गुंतवणुकीच्या दृष्टीने त्वरित नफा मिळवण्याच्या उद्देशाने केलेले व्यवहार टाळा. तुमच्यासाठी सावधगिरीने आणि दीर्घकालीन विचाराने केलेल्या गुंतवणुकीलाच मोठे यश मिळेल. या काळात तुम्ही हे लक्षात ठेवणे आवश्यक आहे की केवळ बँक बॅलन्स वाढवणे हे अंतिम ध्येय नाही. खऱ्या अर्थाने यशस्वी होण्यासाठी उत्पन्नापेक्षा शांतता, पीस अधिक महत्त्वाची आहे. आर्थिक निर्णय शांत मनाने घ्या, जेणेकरून संपत्तीसोबतच मानसिक समाधानामध्येही वाढ होईल. संबंध, प्रेम आणि कौटुंबिक सौहार्द. या अमावास्येनंतर दैवी शक्ती सक्रिय झाल्यामुळे तुमच्या वैयक्तिक आणि प्रेमसंबंधात एक सकारात्मक बदल घडायला सुरुवात होईल. प्रेम जीवनात गोडवा टिकून राहील आणि तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत चांगला वेळ घालवू शकाल. परंतु शनीच्या प्रभावामुळे नात्यात कोणताही वादविवाद किंवा कटू शब्द वापरणे तुम्हाला टाळावे लागेल. छोटीशी गोष्टही गैरसमज निर्माण करून मोठे रूप धारण करू शकते. त्यामुळे नात्यातील समस्यांचा निपटारा करताना दबावाऐवजी भावनात्मक जोडणीवर आणि मऊ स्वभावावर लक्ष केंद्रित करणे तुमच्यासाठी सर्वोत्तम ठरेल. कौटुंबिक स्तरावर त्रिग्रह योगामुळे कुटुंबातील वातावरण सामान्यतः आनंददायी आणि संतुलित राहील. कुटुंबातील सदस्य एकमेकांना समजून घेतील आणि भावनात्मक संतुलन स्थापित होईल. तुमचे काही विचार इतके सुविचारित असतील की ते तुमच्या जीवनात नवीन मार्ग उघडून देतील. तसेच विवाहित महिलांसाठी हा काळ कुटुंबाचा विस्तार, फॅमिली प्लॅनिंग करण्यासाठी चांगला ठरू शकतो. वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद तुम्हाला मिळतील, ज्यामुळे तुमच्या अडचणी दूर होतील. या काळात नात्यांमध्ये आलेले ताण दूर करण्यासाठी तुम्हाला अधिक मेहनत घ्यावी लागेल. काही स्त्रिया आपल्या नातेसंबंधांना पुढे नेण्यासाठी किंवा विवाहासंदर्भात कुटुंबातील सदस्यांशी चर्चा करू शकतात. त्यामुळे विवाहाचे योग जुळून येणार आहेत. नात्यात अधिक प्रेम आणि समर्पण दाखवल्यास तुमच्या आणि तुमच्या जोडीदारामध्ये अधिक चांगली समज विकसित होईल. बाहेर फिरायला जाणे किंवा एकमेकांना छोटे सरप्राईज देणे नात्यातील उत्साह आणि विश्वास वाढवण्यास मदत करेल. आरोग्यातील आव्हान आणि आंतरिक शांती. दैवी शक्ती सक्रिय झाल्यामुळे जरी कामात यश मिळत असले तरी वाढलेल्या कामाच्या आणि भावनात्मक जबाबदाऱ्यांमुळे तुमच्यावर मानसिक ताण, स्ट्रेस मोठ्या प्रमाणात वाढलेला असेल. या ताणामुळे तुमच्या ऊर्जेचा स्तर, एनर्जी लेवल अचानक कमी होईल. ज्यांना गुडघ्याचा त्रास आहे त्यांना अधिक जाणवू शकतो. बीपी, शुगरमध्ये आराम मिळेल. पण तुमचे शरीर तुम्हाला स्पष्टपणे सांगत आहे की आता तुम्हाला तुमच्या आरोग्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. जुन्या अयोग्य दिनचर्या आणि वाईट सवयींना त्वरित सोडून द्या. दुर्लक्ष केल्यास ही समस्या भविष्यात मोठे रूप धारण करेल. आपल्या आरोग्याच्या तक्रारी गांभीर्याने घ्या आणि त्यांना टाळू नका. नियमितपणे आराम, रेस्ट करणे, ध्यान, मेडिटेशन करणे आणि शरीराला जास्त न ताणता हलका व्यायाम करणे हे तुमचे त्वरित प्राधान्य असेल.
या काळात तुमच्यासाठी औषधांपेक्षा जास्त प्रभावी उपाय म्हणजे आंतरिक शांती. त्रिग्रह योगामुळे तुम्ही उत्साही असाल, पण भावनिकरित्या अतिउत्तेजित न होण्यासाठी तुम्हाला शांत वातावरणात वेळ घालवावा लागेल. हर्बल चहा किंवा साधे श्वासोच्छ्वास करण्याचे व्यायाम, ब्रेथवर्क तुमच्या मनाला शांती देतील. जास्त काम करण्याचे किंवा लोकांना वचन देण्याचे टाळा, अन्यथा तुम्ही स्वतःला अधिक तणावात टाकाल. शांतता आणि स्वतःची काळजी घेऊनच तुम्ही तुमच्या आरोग्याच्या या आव्हानावर मात करू शकता. आता टाळायचे धोके आणि आवश्यक खबरदारी काय घ्यावी त्याबद्दल बोलूया. दैवी शक्ती सक्रिय झाल्यामुळे तुमच्यात ऊर्जा वाढलेली असेल, पण या ऊर्जेचा वापर योग्य ठिकाणी करणे आवश्यक असेल. कामाच्या ठिकाणी किंवा नात्यांमध्ये अनावश्यक क्रोध, अँगर आणि ईर्ष्या, कंपॅरिझन ठेवणे तुम्हाला टाळावे लागेल. छोट्या मोठ्या गोष्टींमुळे तुमच्यात अहंकार, इगो निर्माण होईल, ज्यामुळे तुमचे जवळचे संबंध बिघडण्याची भीती राहील. तुमच्या प्रतिस्पर्धकांकडे, रायव्हल्स पाहून तुलना करणे बंद करा, अन्यथा तुम्ही स्वतःला अधिक तणावात टाकाल. त्रिग्रह योगामुळे काही सकारात्मक संधी मिळतील, पण बुधग्रहाच्या स्थितीमुळे तुमच्या संवादात, कम्युनिकेशन आणि नियोजनात गोंधळ निर्माण होऊ शकतो. कोणताही महत्त्वाचा निर्णय घेताना त्यात स्पष्टता असणे गरजेचे राहील. तसेच मालमत्ता किंवा कोणत्याही महत्त्वाच्या कायदेशीर कागदपत्रांवर, लीगल डॉक्युमेंट स्वाक्षरी करण्यापूर्वी प्रत्येक ओळ काळजीपूर्वक वाचावी लागेल, अन्यथा भविष्यात मोठे नुकसान होण्याची शक्यता असेल. या काळात प्रवास करताना किंवा वाहन चालवताना तुम्हाला अत्यंत सावधगिरी बाळगावी लागेल. अपघात किंवा अनावश्यक अपघात टाळण्यासाठी वाहतुकीचे नियम पाळा. तुमचे विरोधक आणि प्रतिस्पर्धी तुमची प्रतिमा, इमेज खराब करण्याचा प्रयत्न करतील, त्यामुळे तुमच्या कृती आणि शब्दांवर नियंत्रण ठेवा. कोणताही मोठा धोका पत्करणे किंवा जुगार खेळणे, गॅम्बलिंग तुम्हाला मोठ्या नुकसानीत टाकेल. सकारात्मकता टिकवून ठेवण्यासाठी शुभ उपाय. कुंभ राशीचे स्वामी प्रत्यक्ष शनिदेव असल्याने तुमच्या जीवनातील सर्व अडथळे आणि नकारात्मक प्रभाव दूर करण्यासाठी त्यांची उपासना करणे सर्वात महत्त्वाचे आहे. नुकत्याच गेलेल्या अमावास्येनंतर तुमच्यावर कामाचा आणि जबाबदारीचा जो दबाव येत आहे, त्याला शांत करण्यासाठी तुम्ही दर शनिवारी ही उपासना सुरू कराल. या उपायासाठी तुम्ही सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्रे परिधान करावीत आणि शनिदेवाच्या मंदिरात किंवा पिंपळाच्या झाडाजवळ जावे. मंदिरात गेल्यानंतर तुम्ही शनिदेवासमोर मोहरीच्या तेलाचा, मस्टर्ड ऑइल दिवा लावावा. दिव्यात काळी तीळ, ब्लॅक सेसमी सीड्स अवश्य टाकावी, कारण यामुळे शनीची कृपा लवकर प्राप्त होते. यानंतर शांत चित्ताने हात जोडून ओम शं शनैश्चराय नमः या मंत्राचा कमीत कमी 108 वेळा जप करावा लागेल. या जपातून निर्माण झालेली सकारात्मक ऊर्जा तुमच्या कुंडलीतील ग्रहांना शांती देईल. तुमच्या चुकांची क्षमा मागून जीवनात शिस्त, डिसिप्लिन आणि सातत्य ठेवण्याचा संकल्प घ्यावा. या शनी उपासनेला अधिक बळ देण्यासाठी आणि शनिदेवाचे गुरु भगवान शंकर, शिव यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही दररोज शिवलिंगावर शुद्ध जल अर्पण करावे. शिवलिंगावर पाणी अर्पण करताना ओम नमः शिवाय या पंचाक्षर मंत्राचा जप करावा. हे दोन्ही उपाय नियमित केल्यास तुमच्यावरील ताण आणि आरोग्यविषयक समस्या कमी होतील. यामुळे तुमच्या कार्यात येणारे अडथळे दूर होऊन तुम्हाला यश आणि आंतरिक शांती प्राप्त होईल. कुंभ राशीच्या प्रिय साधकांनो, नशिबाच्या या निर्णायक वळणावर तुम्हाला ग्रहांनी दिलेले सर्व संकेत आणि संकटांवर मात करण्याचे अचूक उपाय प्राप्त झाले आहेत.
आता तुमच्या जीवनात आलेला हा त्रिग्रह योगाचा काळ केवळ सामान्य दिवस नसून ही तुमच्या नव्या भाग्योदयाची, आरंभ ऑफ न्यू डेस्टिनी सुरुवात आहे. शनिदेव तुम्हाला कठोर शिस्त देतील, पण त्याचबरोबर तुमच्या प्रामाणिक प्रयत्नांना मोठे यश आणि अखंड समृद्धी नक्कीच देतील. नकारात्मकतेचे ढग आता दूर झाले आहेत आणि सकारात्मकतेने भरलेल्या उन्नतीच्या एका विशाल अध्यायाची सुरुवात झाली आहे. तुमच्या आयुष्यात सर्व काही चांगलं घडण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा आणि महादेवाचा, लॉर्ड शिवा व माता दुर्गाचा, माता दुर्गा आशीर्वाद सदैव तुमच्यावर कायम राहावा. तुमच्या मार्गातील सर्व अडथळे आणि संकटे क्षणार्धात दूर व्हावीत यासाठी खाली कमेंट बॉक्समध्ये पूर्ण भक्तिभावाने लिहा, जय महाकाल, जय माता दुर्गा, कृपा ठेवा, सर्व संकट दूर करा. कुंभराशीचे रोजचे भविष्य, ग्रहांमधील सूक्ष्म बदल आणि तुमच्या दैनंदिन जीवनातील अचूक मार्गदर्शन वेळेवर मिळवण्यासाठी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. हे ज्योतिषीय मार्गदर्शन तुम्हाला दररोज योग्य निर्णय घेण्यास आणि प्रत्येक दिवशी यशस्वी होण्यास मदत करेल. तुमचे कल्याण होवो, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होवोत. शुभकामना. ओम नम शिवाय. जय महाकाल.